खोके सरकारची उधळपट्टी सुरू, बाबुरावच्या मदतीला गोविंदा आला रे आला. महाराष्ट्रात खोके सरकार म्हणून प्रचलित असलेल्या सत्ताधारी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार सध्या सुरू आहे. राज्यात पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता नेमकीच रंगत चढली आली आहे. हिंगोली लोकसभेची निवडणूक दुसऱ्या टप्प्यात आहे. येथे सव्वीस एप्रिल रोजी मतदान आहे. येथील शिंदे सेनेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ दिनांक अकरा एप्रिल गुरुवार रोजी नुकतेच शिवसेनेत प्रवेश घेतलेले सिने अभिनेता माजी खासदार गोविंदा यांनी हिंगोलीत हवाई भेट दिली. हॉटेल गणेश इनच्या छोट्याशा हॉलमध्ये गोविंदा दोन मिनिटं बोलला. यावेळी गोविंदासमवेत केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड व राज्याचे मंत्री उदय सावंत यांची उपस्थिती होती. परंतु या दोन मोठ्या नेत्यांचीही उपस्थिती यावेळी जाणवली नाही. शिंदे सेनेकडून ऐन वेळेवर बाबुराव कोहळीकर हे हिंगोली लोकसभा मतदारसंघावर लादण्यात आले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिंगोलीच्या जागेवर विशेष लक्ष केंद्रित केलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही परिस्थितीत हिंगोलीची जागा निवडून आणायचे असा चंग बांधला आहे असं बोलल्या जात आहे. म्हणून या मतदारसंघावर शिंदे सरकार किती खोके लावणार याबाबत चर्चा सुरू आहे. शिंदे सरकारच्या उधळपट्टीबाबत व बाबुरावच्या मदतीला धावलेल्या गोविंदाबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं हे कळवा.
पडद्यावर समाजाचे प्रश्न पुढे करून तर त्याचे कसे निवारण होईल त्यासाठी तो मेहनत करत असतो, काम करत असतो. परंतु रिअल लाईफमध्ये जो पुढारी असतो तोच आपल्याला पुढे घेऊन आपल्याला देशात, राज्यात, अख्ख्या जगात एका एका अमुक सन्मान्य स्थानावर पोहोचवतो. तर they are they are real hero number one असं माझं म्हणणं होतं. आणि आदरणीय परम आदरणीय मोदी साहेब व शिंदे साहेब हे आहेत तसे, त्यांचे शास्त्रशुद्ध त्यांची जी जी करणी आहे.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.